देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या विचारांचा वारसा जपणं गरजेचं, बंडू बरगाले यांचं वक्तव्य. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी केलेली कामगिरी ऐतिहासिक असून त्यांचे योगदान आजही पिढ्यानपिढ्या स्मरणात ठेवण्यासारखं आहे. स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यामुळेच देशाच्या संविधानावर त्यांच्या स्वाक्षरीचा मान लाभलाय. स्वातंत्र्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. त्यांच्या विचारांचा वारसा सर्वांनी जपणं अत्यंत आवश्यक असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनी केलं. हेरवाड इथं देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बरगाले बोलत होते. प्रारंभी कुंभार यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांसह मान्यवरांनी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. कार्यक्रमाला बाबा सोनादाब, जमीर मुल्ला, बाबुराव माळी, महादेव कुंभार, भास्कर कुंभार, BM Deshmukh, Appaso Pujari, Rahul Bargale, Suresh Bargale, Ashok Nerle, Bandhu Shirdone, Chandrakant Mhaske, Tulshidas Mane, Suresh Devaji, Narayan Kumbhar, Anil Kumbhar, Kumar Gaikwad, Dadasu Patil, Deval Patil, Jeevan Patil, Rajendra Swami, Prakash Patil, Varsha Bargale, Seema Bargale, Archana Bargale, Mohan Bargale आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान वक्त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातील कुंभार यांच्या त्याग, धैर्य व समर्पणाची माहिती उपस्थितांना दिली. समाजहितासाठी त्यांचं आयुष्य खर्ची घालून त्यांनी दाखवलेला मार्ग आजच्या पिढीला प्रेरणादायी असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. हेरवाडसह परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग नोंदवून देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. त्यांच्या विचारसरणीचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला.